यावर्षीची आंगणेवाडीची जत्रा आणि त्याचवेळी माझ्या कोकण दौऱ्यात माझे तिथे पोहोचणे हा एक योगायोग होता. जत्रेची पूर्वरात्र मी तिथे अनुभवली. आंगणेवाडीची म्हणजे भराडी देवीची जत्रा ही कोकणातील सर्वात मोठी जत्रा. अर्थात तेथील विद्युत रोषणाई डोळ्याचे पारणे फेडणारी होती. लाखोच्या संख्येत भक्त इथे जमतात, म्हणून ही कडक सुरक्षा. मंदिराच्या आतील सजावट तर क्या बात, आणि त्यापेक्षा भारी म्हणजे मंदिरात अजिबात गर्दी नव्हती, त्यामुळे देवीचं एक नंबर दर्शन झालं. मंदिराबाहेर मोफत आयुर्वेदिक उपचार सुरू होते. कित्येक वेगवेगळ्या दुकानांची रीघ होती. नेमक्या जत्रेच्या दिवशी हवा शिरायलाही जागा नसते. मी त्या रात्री मात्र अगदी मोकळा मोकळा फिरून घेतो. जत्रेचं मुख्य आकर्षण मात्र तिथे भरलेला कृषी मेळा असतो आणि त्या कृषी मेळ्यातील मुख्य आकर्षण सहा किलोचा कोंबडा आणि दीड टनाचा रेडा असतो. त्याशिवाय काय खास होतं या कृषी मेळ्यात हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हा कृषी मेळा एक ते चार मार्च असा तिथे असणार आहे. त्यानंतर तुम्ही तिथे गेलात तर कदाचित तुम्हाला तो पाहता येईल. इथे फक्त शेती संबंधित स्टॉल्स नाहीत तर दैनंदिन कामासाठी लागणाऱ्या वस्तूंचे स्टॉल्सही आहेत.
माहिती आहे, पण म्हणजे त्याचं हे काय आहे, म्हणजे वैशिष्ट्य काय आहे, म्हणजे असं म्हणजे हे
म्हणजे काय, आत्ताच ते साडेतीन वर्षाचा आहे.
किती वर्ष असतं त्यांचं वय?
तरी बी पंधरा सोळा वर्षे. म्हणजे कसं आपण जे ठेवल ते त्याच्यावर राहते होते.
मग आता हा कसा झुंजीसाठी की स्पेश?
या आम्ही परदेशांसाठी पण आणि रेतन पण मीटिंगसाठी पण याला वापरतो.
अच्छा, तुम्ही कुठले?
आम्ही कोल्हापूर कागल.
कागलचे. मग अजून काही अशी बक्षिसं वगैरे मिळालेली रेड्याला?
मिळाले की ओमरा अमरावतीला बक्षीस मिळाले, पुण्यात मिळाले, कोल्हापूरमध्ये.
अच्छा,
आता वजन काय तरी?
आता पंधराशे किलो आहे.
अजून वजन वाढणार आहे की?
आम्ही हाय तेवढंच ठेवणार आहे त्याचं.
या काकांचं नाव रहीम शेख आहे आणि फार म्हणजे तुमचं एंटरटेनमेंट होऊन जाईल इथे. ज्यूस तरी भेटेल, त्यासोबत फ्रीमध्ये एंटरटेनमेंट.
अरे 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 काय खाचीला काय बघचीला इकडे, नजर काय लागणार नाही इकडे. एक खाल्ले डॉक्टर, दोन खाल्ले इंजिनियर, तीन खाल्ले चंद्रावर, चार खाल्ले पाळण्यात. काय ती झाडी, काय ते डोंगर, काय ती पन्नास कोकी, सगळं ओके मध्ये शंभर कोकी. अरे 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 अरे.
काकांना विचारू, काका मग कोल्हापुरात राहतात कुठे?
शाहूपुरी साहेबी गल्ली, कुंभार गल्ली, अरविंद हायस्कूलच्या समोर, बागल चौकात.
तिथे
रोड टच जागा बी मिळेल साडेतीनशे रुपयाला. रोड टच कुठं कब्रस्तानमध्ये, तुम्हाला नदीवर.
मग ते
अरे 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 आहे की बागल चौकात आहे की मस्जिदच्या समोर, हिंदुस्तान पुरोट, बागल चौकात समोरच.
तिथे पण दुकान आहे तुमचं? कोल्हापुरात गेलं की लक्षात ठेवा हा ॲड्रेस, नक्की जावा ज्यूस प्यायला.
हा लक्षात ठेवा.
अरे चाचा, खाता का पेता का नेता काय समुद्राचा झटका देता माय बाप. अरे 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 अरे.
शुद्ध तेल आपण तयार करून खाऊ शकतो.
काय काय,
भेसळ नाही, केमिकल नाही, काही नाही.
कोणते कोणते,
सर्व खोबरं आहे, शेंगदाणा आहे, तीळ आहे, जवस, मोहरी, करडी, बदाम, अक्रोड, सूर्यफूल, सोयाबीन, एरंडाच्या बिया, डाळिंबाच्या बिया, कलोंजी, कांद्याच्या बियांचं तेल, काजूचं तेल, कोणतेही तेल बिया, सर्व सर्व एकच मशीनमध्ये सर्व बिया निघणार.
म्हणजे सर्वासाठी एकच मशीन?
शेंगदाणा तेल खायचं असेल तुम्हाला डायरेक्ट अशा प्रकारचे शेंगदाणे घ्यायचे, मशीनमध्ये भरून टाकायचे. एक किलो शेंगदाणा एकाच वेळेस आपल्याला भरून टाकता येतो.
हां हां
एक किलो शेंगदाणा भरून टाकला की त्याला दहा ते बारा मिनिटाचा वेळ लागतो आणि एक किलो शेंगदाण्यामध्ये अर्धा लिटरपर्यंत आपलं तेल तयार होतं. तेलाची मात्रा अवलंबून असते तुमच्या बियांवरती.
ओके.
जेवढ्या चांगल्या प्रकारचा शेंगदाणा आपण वापरणार तेवढ्या चांगल्या प्रकारचं याच्यामध्ये तेल तयार होणार. आता वरती आपण याच्यामध्ये शेंगदाणे टाकले, खाली बघा भांड्यामध्ये चम्मचमध्ये लक्ष द्या, तेल यायला चालू झालं, पुढं पेंड यायला चालू झालं. घरच्या घरी मिनिटामध्ये तेल तयार, भेसळ नाही, केमिकल नाही. केमिकलयुक्त तेलापासून कायमची सुटका आहे.
मग याचं वर्किंग प्रिन्सिपल काय आहे, कसं काम करतं?
एकदम सोपं आहे. आतमध्ये इंडक्शन मोटर बसवलेली सहाशे वॅटची मोटर काय करते, रोलरला फिरवायचं काम करते. आपण आता काय केलं, इथं वरती बिया टाकल्या होत्या, बिया ह्या ठिकाणी जातात. इथं लक्ष द्या, हा रोलर आहे बघा, स्टीलचा आहे, S S three zero four stainless steel material वापरलं. याच्यामध्ये कोणत्याही बिया टाकतात त्या बिया पुढे जातात. पुढे जात असताना त्या बिया प्रेस होतात. प्रेस झाल्यामुळं बियां बियांमध्ये तेल आहे ते तेल निघून जातं. हीट आणि प्रेस झाल्यामुळं तेल बियांमध्ये जे पाणी असतं ते पाणी उडून जातं आणि आलेला चोथा कागदासारखा पातळ आणि कोरडा येतो. पातळ आणि कोरडा चोथा भाजी, चटणीत, लाडू, चिक्कीत आपल्याला वापरता येतो, वाया जात नाही, काही नाही.
ओके ओके.
आणि कोणताही मेंटेनन्स नाही, ऑइलिंग, ग्रीसिंग, सर्व्हिसिंग करायची गरज लागत नाही. वन टाइम इन्व्हेस्टमेंट आहे. पूर्ण बॉडी स्टेनलेस स्टीलपासून बनवलेली आहे. S S three zero four पंचवीस ते तीस वर्ष मशीनची लाईफ आहे. गजणार नाही, झिजणार नाही, तुटणार नाही, फुटणार नाही, काहीच मेंटेनन्स नाही.
मेंटेनन्स काय आहे याचा?
तेल काढून झालं की एकदम छोटीशी साफसफाई दाखवतो. हे अशा प्रकारे याला ओपन करायचं, वरती उचलायचं, हा स्क्रू बाहेर ओढायचा, धुवून टाकायचा. वॉशेबल पार्ट आहे, कधीही न गजणारा, कधीही न झिजणारा पार्ट आहे.
ओके,
हरवला तर नवीन घ्यावा लागतो आणि हरवण्यासारखी ही वस्तू नाही आहे.
वस्तू नाही.
त्यामुळे वन टाइम इन्व्हेस्टमेंट, एकदा घ्या आणि आयुष्यभर वापरा.
काय कॉस्ट काय याची?
याची मार्केट कॉस्ट अठ्ठावीस हजार पाचशे आहे. कंपनीच्या वेबसाईटवरनं मागवलं सव्वीस हजार पाचशेला भेटतं आणि ऑफरमध्ये जर बुकिंग केलं तर चोवीस हजार पाचशेला पडेल तुम्हाला. आता सध्या जी ऑफर चालू आहे आपली कृषी प्रदर्शनाची, त्या कृषी प्रदर्शनामध्ये आपल्याला चोवीस हजार पाचशेला पडतं.
कोणाला मागवायचं असेल तर?
ऑनलाईन मागू शकता कंपनीच्या वेबसाईटवरनं किंवा डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. आमचा मोबाईल नंबर आहे nine six three seven seven one three eight three eight, शहाण्णव सदोतीस एकाहत्तर अडोतीस अडोतीस, किंवा हा नंबर जर नाही लागला नव्याण्णव एकवीस अठ्ठावीस एकोणतीस चोपन्न.
कंबर, गुडघे, मान, पाठ, वाताचं औषध आहे. वातशमक तेल आहे.
टोटली लसण, निलगिरी, लवंग, मोहरीचं तेल आहे. एक औषध गुणकारी असं औषध आहे. सगळ्यांना वेगवेगळं औषध घेता, वेगवेगळं औषध घ्यायची गरज नाही, एवढ्या विकारांवर चालतं. कोकणामध्ये आपला खास करून विंचू आणि इंगळी असतो, त्याला चावलं तीन मिनिटात विंचू आणि इंगळीला उतरवतं. हे औषध जर आपलं परत पाहिजे असेल, ॲमेझॉन फ्लिपकार्टला पण आपलं अवेलेबल आहे. इथे घेतलात प्रदर्शन आहे म्हणून अर्ध्या किमतीमध्ये दोनशेची बॉटल आपण शंभर रुपयाला देतो. परत कधी लागलं तर कॉल करा. मुंबईला पाहिजे असेल घरपोच पण मिळेल, अख्ख्या महाराष्ट्रात कुठेही पाहिजे असेल घरपोच मिळेल. ॲमेझॉन फ्लिपकार्टला अवेलेबल आहे, झटका नावाने आहे.
Number number
Eight six five two zero one nine six zero one.
असे फळं टाकायचे सर याच्यामध्ये. तुम्ही कुठलेही फळं टाकू शकतो याच्यात. तुम्ही ग्रेप्स आहे, संत्रा आहे, मोसंबी आहे, पायनॅपल आहे, ॲपल आहे, वॉटरमेलन आहे, स्वीट लेमन आहे, डाळिंब आहे. आपण घरात मिक्सरमध्ये बनवतो, बिया कट होतात, कडू पण येतो. याच्यामध्ये बेनिफिट काय, बी वगैरे नाही कट होत सर याच्यामध्ये. जसं काढतो आपण मोसंबीचं, सर्वात जास्त बिया असतं तुमच्या मोसंबीमध्ये. मोसंबीचे बिया पण बाहेर येणार आहे, ग्लासमध्ये ज्यूस येणार आहे. मोसंबीचे बिया वगैरे कट होत नाही, ज्यूस तुम्हाला कडू लागत नाही सर याच्यामध्ये. परत याच मशीनमध्ये तुम्ही भाजीपाला काढा, पालक, लौकी, पुदिना, कॅरेट, बीटरूट, आवळा, दुधी भोपळा, कारले, टमॅटो, मेथी, फळांचं भाज्यांचं एकामध्ये होणार आहे. आणि हे चालवण्यापेक्षा इझी याला स्वच्छ करायचं आहे. असं ओपन करू शकता, दोन पार्ट काढायचे, हे दोन पार्ट काढायचे, वरून पाणी टाका, फिरवा, स्वच्छ होणार आहे. वेळ आहे सर आपल्याकडे, असं पूर्णपणे ओपन होणार आहे. हे जर खाली पडलं तुटत नाही. हे बी बरं, हे पूर्ण अनब्रेकेबल आहे सर. याच्यात तुम्हाला मोटर, वायर, ब्लेड वगैरे काही येत नाही.
अरे वा.
याला पाणी लावायचं, घरात टाईल्स, मार्बल, किचन प्लॅटफॉर्म हे ठेवून द्यायचं आहे, लॉक करायचं आहे, हालत नाही, फिक्स होतं सर. लॉक बॅक साईड करायचं आहे.
काय किंमत आहे याची?
हे सातशे नव्वद आहे, इथं ऑफर करून आपल्याला फक्त सहाशे रुपयाला येतं सर, सिक्स हंड्रेड.
काय काय स्पेशालिटी तुमची?
आमची जी आजपर्यंत जे गव्हाची बिस्किटच बनवतो, आ फास्ट फूड जे जे आहे त्याला सोडून आम्ही हेल्दी आणि टेस्टीसाठी आम्ही स्पेशल गव्हाची दुधातले तुपातले बिस्किट बनवतो आपण.
हां, ही जेवढी पण आपण पाहिली ती सगळी अ, गव्हाचीच.
हो हो सगळे तुम्हाला एक एक आयटम दाखवतो. हा जो हा लोणी येणार गव्हाचा बिस्किट, हा ड्रायफ्रूटमध्ये येणार,
हां हां
हा शुगर फ्रीमध्ये येणार, हा गुळाचा आणि शेंगदाण्याचा येणार, हे शहाळे पाणी आणि कोकोनट येणार, हे ओट्स चॉकलेटमध्ये येणार, हा कराची बिस्किट येणार, हा स्पेशल गव्हाचा बिस्किट एकदम स्पेशल, एक नंबर, एकदम लहान मुलं असू दे किंवा म्हातारी माणसं, दातं असू दे किंवा नसू दे, नुसतं कवळ्यानं चावायला पाहिजेत.
हां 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 हां. अच्छा.
हां, त्यासाठी हे स्पेशल. हे नाचणी चॉकलेट येणार, हे नानकटा येणार स्पेशल कोल्हापुरी, हा ड्रायफ्रूटमध्ये येणार, हा काळा तीळ, हे थंडी दिवसासाठी स्पेशल बनवला असतो आपण.
अच्छा. हां हां हां
आणि हा रोस्टेड भाकरवडी येणार, रोस्टेडमध्ये येणार, गव्हाचं पार येणार ह्याला सगळा.
हां.
आणि हा कॉम्बो पॅक येतो, सगळं मिक्स जे ज्यांना आवडतात त्यांच्यासाठी गिफ्ट द्यायला वगैरे सगळ्यांसाठी हा स्पेशल गिफ्ट बिस्किट.
मग हा कॉम्बो पॅक कितीचा आहे?
हां, कॉम्बो पॅकेज दोनशे रुपयाला आहे.
हां,
आम्ही तर स्पेशल भराडी देवीच्या यात्रेसाठी एकशे पन्नास रुपयाला ठेवलेला आहे.
एकशे पन्नास रुपयाला.
हां हां ठेवलेला आहे.
आणि जर पुढच्या वर्षी पण राहणार का तुमचं इथे स्टॉल?
हो, खूप ही जर रिस्पॉन्स जर आम्हाला चांगला, पुढच्या वर्षी कायमचं लावणार आहेत आम्ही.
अच्छा, आणि जर कोणाला ऑनलाईन हवा असेल तर?
आम्ही कुरिअरनं पाठवू शकतोय.
अच्छा, कुरिअरने.
हां, आणि आजपर्यंत आजपर्यंत आमच्या म्हणजे सगळे जे प्रोडक्शन आमची मिसेसच बनवते, प्रोपर्टी सगळे तीच आहे.
आपल्या हां, कुठले आहात तुम्ही?
आम्ही कोल्हापूरजवळ नरसोबावाडीजवळ मजरेवाडी.
अच्छा अच्छा, मग तुमचा नंबर चार्ट सांगा ना, कोणाला हवे असतील तर.
कोल्हापूर जिल्हा. अं, सत अं, मी आमच्या मिसेसचा नंबर देतो पहिला, त्र्याण्णव सत्तर त्रेपन्न त्रेपन्न पंच्याहत्तर. आणि माझा नंबर आहे सत्त्याण्णव त्रेसष्ट सत्तेचाळीस पंचवीस पंच्याहत्तर. आजपर्यंत आमच्या मिसेसला म्हणजे जे ह्या हेल्दी आणि फूड फेस्टिवलसाठी ह्यामध्ये आमच्या मिसेसला आजपर्यंत अकरा अवॉर्ड मिळालेले आहेत आजपर्यंत.
अच्छा, म्हणजे त्या मेन शेफ आहेत.
हां, मेन मेन तेच आहेत.
इथे त्यांचे फोटो लागलेले दिसत आहेत आपल्याला, हे पाहून घ्या.
उदयनराजेंच्या मिसेसच्या हस्ते पण मिळालेला आहे.
अच्छा, हे पहा. म्हणजे हां, सांगा की काय विकायला लागलाय तुम्ही?
आपलं हे साहेब होम क्लिनरचं मटेरियल आहे आणि आमचे कंपनीचे सेल्समॅन सूरज वडर आहेत, हे आपल्या कंपनीबद्दल पूर्ण माहिती देतील तिने माहिती.
ट्रुशान कंपनीचं आपलं प्रोजेक्ट आहे. प्रोजेक्ट आहे dishwash, floor cleaner, toilet cleaner. त्याचप्रकारे हा किचन डेग्रेजर आहे, ग्लास क्लीनर आहे. त्यात देख टॉयलेट क्लीनर असा buy one get one free येतोय आपला. सगळा बाय वन गेट वन आहे आणि हा कॉम्बो ऑफर आहे.
हां.
श्री महालक्ष्मी एंटरप्राइजेस म्हणून हे एस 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 आहेत. कोल्हापूर जिल्ह्याचे S S Shri Mahalakshmi enterprises आहे.
हां.
आपली मॅन्युफॅक्चरिंग जी आहे, ॲक्च्युली मॅन्युफॅक्चरिंग आपलं पालघरला आहे, मुंबई पालघरला आहे.
हां.
मुंबई पालघरला मॅन्युफॅक्चरिंग आहे. तर आज आम्ही प्रथम आम्ही या अ, कृषी प्रदर्शनला प्रथम ह्या एरियामध्ये आम्ही आलेलो आहे. तरी आजचा दिवस खूप सुंदर गेला, उद्याचा दिवसही खूप छान जाईल असे लोकांचा येथील अंदाज आहे.